महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत महाराष्ट्रातील 12वी उत्तीर्ण पदविका आणि पदवी पदव्युत्तर विद्यार्थ्यांना विद्यावेतन देऊन प्रशिक्षण देण्याचे निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार कार्यवाही देखील सुरू झाली. या योजनेमुळे अनेक बेरोजगार युवक युवतींना रोजगार प्राप्त होऊन प्रशिक्षण देखील मिळत आहे. परंतु या योजनेचा कालावधी फक्त 6 महिने इतकाच असल्याने या कालावधीत शैक्षणिक वर्ष पूर्ण होत नसल्याने मिळणारे प्रशिक्षण अपूर्ण राहत आहे. प्रशिक्षण पूर्ण होण्यासाठी हा कालावधी वाढवून 11 महिने करण्यात यावा अशी मागणी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्याकडे करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता या नाविन्यता विभाग शासन निर्णय दिनांक 9 जुलै 2024 नुसार 12वी उत्तीर्ण पदविका आणि पदवी पदव्युत्तर विद्यार्थ्यांना विद्यावेतन देऊन प्रशिक्षण देण्यात येत आहे. मात्र या योजनेचा कालावधी 6 महिन्यांचाच असल्याने तो वाढवण्यात यावा, प्रशिक्षणार्थींना नियमित वेळेवर विद्यावेतन देण्यात यावे यासाठी आमदार बोरनारे यांच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात आला आहे. प्राध्यापक रमेश बोरनारे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवतील अशी अपेक्षा प्रशिक्षणार्थींना व्यक्त केली आहे. यावेळी प्रशिक्षणार्थी प्रशांत निकम, मयूर खरमाळे, माधुरी खैरनार, हंसराज भांड, राज नवले, संगीता जाधव, प्रीती देवकर, सायली खरात, गणेश बोर्डे, आशा रुपेकर, सुरेखा बोर्डे, अलका वाडगे, गोविंद बोर्डे आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश रोगडे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.